राज्यात थंडी पूर्णपणे ओसरली असून अंशतः ढगाळ आकाश होत आहे. राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा तापदायक ठरतोय. आज 27 नोव्हेंबर रोजी विदर्भात किमान तापमानात घट होण्याची तसंच उर्वरित राज्याच्या तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील ढगाळ हवामान हळूहळू नाहीसं होत असून आकाश निरभ्र होऊ लागलंय. आज 27 नोव्हेंबर रोजी विदर्भाच्या किमान तापमानात 2 ते 3 अंशाची घट होण्याची शक्यता आहे. उर्वरित राज्यात तापमानातील वाढ कायम आणि उकाडा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मलेशियातील मल्लाकाची सामुद्रधुनी आणि ईशान्य इंडोनेशियालगत बुधवारी म्हणजेच काल 26 नोव्हेंबर रोजी सेनियार चक्रीवादळाची निर्मिती झाली. या प्रणालीचे केंद्र इंडोनेशियातील कुता माकमूर पासून पूर्वेला 80 किलोमीटर तर निकोबार बेट समूहाच्या नानकोवरीपासून 580 किलोमीटर तर कार निकोबारपासून आग्नेयेला 730 किलोमीटर दूर होते. काही काळ वायव्येकडे सरकून आज सकाळपर्यंत ही प्रणाली पुन्हा पूर्वेकडे सरकणार आहे. तसंच श्रीलंका आणि लगतच्या बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असून ही प्रणाली उद्यापर्यंत म्हणजेच 28 नोव्हेंबरपर्यंत तमिळनाडू आणि पॉंडिचेरीकडे येण्याची शक्यता आहे.